आता पाहूयात एक सविस्तर बातमी.
दसरा आणि दिवाळी सणामध्ये मिठाई, पेढे, बर्फी, गुलाबजामुन, कुंदा, बासुंदी यांसारख्या गोड पदार्थांची मोठ्या प्रमाणावर मागणी असते. या पदार्थांचा मुख्य कच्चा माल म्हणजे खवा असून या काळामध्ये त्याची मागणी प्रचंड वाढते आहे. वाढत्या मागणीचा गैरफायदा घेत अनेक ठिकाणी खव्यामध्ये भेसळ केली जाते. ही भेसळ आरोग्यासाठी घातक ठरत असल्यानं तातडीनं कार्यवाही करण्याची मागणी सुराज्य अभियानच्या वतीनं जिल्हाधिकारी आणि अन्न आणि औषध विभाग यांच्याकडे निवेदनाद्वारे करण्यात आली. जिल्हाधिकारी कार्यालयात हे निवेदन निवासी उपजिल्हाधिकारी अभिजित पाटील यांनी स्वीकारलं. याप्रसंगी उद्योजक किशोर पुकाळे, सागर बापट आणि सुराज्य अभियानचे दत्तात्रय पिसे उपस्थित होते. यावेळी निवेदनातील मुख्य मागण्यांबाबत अधिक माहिती दत्तात्रय पिसे यांनी the news प्लसशी बोलताना दिली.
दीपावलीच्या अगोदर सर्वत्र गोड पदार्थाची खूप मागणी असते. उदाहरणार्थ बर्फी, कुंदा, गुलाबजामुन या सगळ्या पदार्थाच्या मध्ये महत्त्वाचा घटक असतो तो म्हणजे खवा. आणि ह्याच निमित्तानं या कालावधीमध्ये खव्यामध्ये प्रचंड प्रमाणामध्ये भेसळ केली जाते. या प्रचंड मागणीचा दुरुपयोग केला जातो, नागरिकांना फसवलं जातं. या पार्श्वभूमीवर आम्ही सुराज्य अभियानाच्या अंतर्गत माननीय जिल्हाधिकारी कार्यालयाला निवेदन दिलं आहे, तसेच एफ डी ए कार्यालयाला निवेदन दिलेलं आहे आणि मागणी केलेली आहे की अचानक तपासणी करण्यात यावी या खवा उत्पादन किंवा गोड पदार्थ विकणाऱ्यावर आणि जर भेसळ अडकलं आढळली तर कडक कारवाई करण्यात यावी, कारण हा नागरिकाच्या आयुष्याचा खूप मोठा खेळखंडोबा करू शकतो हा विषय, म्हणून आम्ही मागणी केली आहे. आणि आम्हाला माहिती अशी मिळाली की सोलापूरमध्ये या संदर्भात खव्याची तपासणी करायला शासकीय प्रयोगशाळा पण आहे. वस्तुतः आजच्या तंत्रज्ञानाच्या युगामध्ये अशा प्रयोगशाळा प्रत्येक शहरामध्ये असणं आवश्यक आहे आणि असे सोलापूरमध्ये पण प्रयोगशाळा व्हावी, लवकरात लवकर खव्याची तिथं तपासणी व्हावी अशी आम्ही मागणी केलेली आहे. आम्ही आशा करतो की या दीपावलीमध्ये नागरिकांना भेसळमुक्त खवा मिळेल. सुराज्य अभियानातर्फे मी दत्तात्रय पिसे, नमस्कार.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.